100 वेळा देऊ जात, पण ओबीसीतून कशामुळं? पुन्हा हा jarange म्हणतो कुणाला मी रस्त्यानं फिरू देणार नाही. त्याचा रस्ता त्याच्या बापाचा आहे का? धनंजय मुंडेला रस्त्यावर येऊ देणार नाही. धनंजय मुंडेच्या कुत्र्याला बी खडा हाणून बघ म्हणा बेट्या, तुझी वाट लावता वाट. आणि दुसरा मुद्दा, सगळं माणसाचं रक्त लाल आहे, सगळे माणसाला जीवच आहे, पंचमहाभूताचं शरीर आहे प्रत्येकाचं. तो दलित असेल की ब्राह्मण असेल, हे शरीर कशाचं आहे? पंचमहाभूतानं तयार केलेलं. अन्नच खातेत आणि सकाळी सकाळी हगावच लागतंय प्रत्येकाला. हगत नाही असं एखादी जात आहे का? हं? हे जातीवाद कुणा काढला? या छत्रपतींनी काढला. अरे खरे छत्रपती पती कसे होते शिवाजी महाराज? त्यांच्या एका काकानं एका महिलेचा विनयभंग केला. शिवाजी महाराजाचं राज्य होतं. शिवाजी महाराजाला म्हणला मी तुझ्या मावशीचा नवरा आहे, मला माफ कर. शिवाजी महाराजांना हाता आणि पाय काढाय त्याचे लावले. असले छत्रपती होते ते. हे आताचे कसे आहेत? आमचे लेकर आणि दुसऱ्याचे बकरी आहेत का? हा? आमचे लेकर आणि दुसऱ्याचे बकरी आहेत?
शिवाजी महाराजाला त्यांनीच स्थान.
हा. आणि शिवाजी महाराजांना राज्य कुणाच्या जीवावर केलं? होता जिवाजी म्हणून वाचला शिवाजी. जिवाजी कोण होता? वारकरता होता.
मग आता जे जातीवाद वाढला याला काय कारण असेल बरं?
ह्याला कारण हे उकरून काढलंय त्या बारामतीवाल्या त्या वाकड्या तोंडाच्या. हे पेटवतंय सगळं. सगळे महाराष्ट्रात श्रीमंत असेल तर ते, आणि त्याला करमत नाही काहीतरी लावून दिल्याशिवाय. आणि त्याचं सरकार एकदा 40 वर्षाची राजवट एकदा मुंडे साहेबांना आणि बाळासाहेबांना उचलून फेकून दिली ती. हा. त्याच्यानंतर आता आणखीन त्याला गुरमी आली आहे.
सत्ता असली की महाराष्ट्र खातय आणि सत्ता नसली की महाराष्ट्र पेटीत आहे, असं ते.
पण मागच्या अनेक वर्षांपासून महाराष्ट्रामध्ये सगळे गुणागोविंद नांदत होते, सगळं काय सुरळीत होतं.
होतं ना.
वातावरण कसं काय बिघडलं?
कसं काय म्हणजे हे बारामतीहून ते बिघडीत आहे, ह्याला पैसे पुरवित आहे आणि काहीतरी काढून देत आहे. त्याचं आता काही राहिलेलं नाही. कुठं किती आमदार आले त्याचे? 10. हा, दुसऱ्या वेळेस 2 बी येणार नाहीत. हा, इथला सुद्धा पडणार आहे आमच्या शिंदे साहेबाच्या विरोधातला.
काही जणांनी भुजबळ साहेबांना विरोध केला होता, इथे येऊ देणार नाही असं म्हटलं होतं.
ते काळ कुट्ट्या का पांढर तोंड्या का काळ तोंड्या कुणाला माहित आहे ते? हे म्हणा आता पटांगणात हजारो असणारे असणारे भगवान बाबाचे भक्त आले. हजारो होळकरांचे भक्त इथं आलेले आहेत. हा. सावता बाबाचे भक्त इथं आलेले आहेत.
मनोज jarange Patil म्हणतात की आमच्या ज्या नोंदी आहेत त्या कुणबीमध्ये आहेत आणि पहिल्यापासून आम्ही ओबीसी मध्येच आहेत.
हा, पहिल्यापासून तुम्ही ओबीसी मध्ये आहात म्हणतात का ते? हा, मग ठीक आहे ना, सगळे महाराष्ट्रातले कारखाने सगळ्या सत्ता आमच्याकडे देऊन टाका आणि तुम्ही या ह्याच्यामध्ये. कारखाने कुणाचे जास्त त्यांचे, सूतगिरण्या कुणाच्या त्यांच्याच, संस्था 288 पैकी 200 आमदार ह्यायचेच यायचेच. एक पंकजाताई या महाराष्ट्रातून निवडून येऊ लागली तर एक ओली नाही, पण ते बी असं हाजरीत हाजरीत आणलं होतं, थोडीशी चकली झाली.
त्या टायमाला ओबीसी एक नव्हता लई.
काय राजकारण झालं बरं लोकसभेला?
लोकसभेला कुठं काय झालं? जातीवाद झाला.
लोकसभेला त्याचा रिझल्ट विधानसभेला पुऱ्या महाराष्ट्राने दिलाय, पुऱ्या महाराष्ट्राने.
जातीवाद.
जो इथे बीडमध्ये जो फॅक्टर चाललाय ना त्याचा लिगली महाराष्ट्रात त्याचा रिझल्ट दिलाय विधानसभेला. इथला जे झाला का लोकसभेला रिझल्ट जातीवादाचा, ती पुऱ्या महाराष्ट्रात विधानसभेला त्याचं प्रत्युत्तर म्हणून दिलंय. आणि जर हे जर लयच वळवळ केली तर स्थानिक स्वराज्य संस्थेत आठ टळ्याचा हिशोबाचे मतदार मतातून देणार आहेत. ओबीसीचे तुम्ही म्हणतात गर्दी होत नाही, लय पब्लिक होत नाही, लय डीजे पुढं वाजत नाहीत, घरी बसून शांततेत कार्यक्रम आहे. फक्त पोलिंगवर गेले होते वोटिंगच्या टायमाला राईट हिशोब देते.
म्हणजे ओबीसीची जी ताकद आहे ही मतदानामधून दिसून येते.
100% ती रस्त्यावर येणार नाही तो ओबीसी, पण त्याचा हिशोब आहे का जो लोकसभेला जेवढं त्यांनी थोड्या करता घेतलं क्षणिक, पण विधानसभेला बेरीज वजाबाकी याचा सहित घेतलंय. आणि आता तर सूर्यन जयद्र समोरच आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेत जर आता यांनी वळवळ केलं का आमच्या लाईन आहेत 5-25 असते, त्या 5-25 वर आम्ही कदर करणार नाहीत, पण जे वळवळ करतात का यांचा मात्र हिशोब पूर्णच घेणार आहेत मतातून आम्ही.
काय भावना कुठून आला तुम्ही?
इथलीच आहे आम्ही बीडमध्ये.
बोला.
बोला पोरं.
बोला.